मोदी फडणवीसांच्या सुसंस्कृत भाजपने कमरेचं सोडून डोक्याला गुंडाळलं की काय? मी हा रोखठोक प्रश्न यासाठी करतोय की आताच्या महापालिका निवडणुका ज्या सुरू आहेत त्याच्यामध्ये सगळं विधिनिषेध शून्य आहे. म्हणजे सत्तेसाठी वाटेल ते हे ज्या प्रकारे भाजपकडून सुरू आहे ना, ते अत्यंत गंभीर आहे. म्हणजे आपण जे सांगतो वारंवार की लोकशाही धोक्यात आहे, धोक्यात आहे, त्याचे हे संकेत आहेत. त्याचं कारण असं, आज महापालिका निवडणुका सुरू आहेत, त्याच्यामध्ये उमेदवारी अर्ज दाखल करायचा आज दुपारी तीन पर्यंतची वेळ आहे, शेवटचा दिवस आहे आणि पंधरा तारखेला मतदान, सोळाला मतमोजणी. एकोणतीस महापालिकामध्ये निवडणुका सुरू आहेत, पण आजच्या ज्या काही बातम्या आलेल्या आहेत त्या फार गंभीर आहेत. त्याच्यामध्ये भाजपने विधिनिषेध शून्य सगळं कसं राजकारण सुरू केलं त्याचं मी फक्त बोलणार आहे आता. त्याचं कारण असं आहे, राज्यातल्या सगळ्या महापालिकांमध्ये आपण पाहिलं तर एकोणतीस पैकी एकोणीस महापालिकांमध्ये राज्यात भाजपने जवळपास तीनशे वीस आयात उमेदवारांना संधी दिली. म्हणजे भाजप भाजप राहिली आहे का भाजपची पुरती काँग्रेस झाली आहे? भाजपला गरज काय पडली मुळात? त्यांचे निष्ठावंत कार्यकर्ते ज्यांनी आयुष्यभर भाजपसाठी पाणी वाहिलेलं आहे त्या कार्यकर्त्यांना डावलून काँग्रेस काय, राष्ट्रवादी काय, ठाकरेंची शिवसेना, शिंदेची शिवसेना, सगळं खोगीर भरती करून घेतली, त्यांना उमेदवारी दिली आणि निष्ठावंतांना पायाखाली घेतलं. निष्ठावंतांचा जो असंतोष आहे, जो गेले दोन चार दिवस टीव्हीवरती आपण पाहतो, नाशिक काय, छत्रपती संभाजीनगर काय, अगदी मुंबई, ठाण्यापासून पुणे, पिंपरी चिंचवड सगळ्या ठिकाणी, जो काय नागपूर सुद्धा, त्याच्यामध्ये जो उद्रेक झालेला आहे तो पाहिल्यावरती भाजपच्या नेते मंडळींनी विचार करायला पाहिजे की आपण हे काय चालवलंय नेमकं. आता तीनशे वीस ठिकाणी अशा प्रकारे आयात उमेदवारांना संधी देणं आणि आपल्या कार्यकर्त्यांना अक्षरशः त्यांच्या डोळ्यातलं पाणी पाहवत नाही. काय काय महिलांचे तर अक्षरशः भोवळ आली, काय कायचे डोळे पांढरे झाले. हे सगळं पाहिल्यावरती राज्यातली जनता सगळं पाहतेय हे काय चाललंय ते. सत्तेसाठी वाटेल ते. म्हणजे हे उमेदवारी देतानाचा हा पहिला जो प्रकार झाला हा अत्यंत गंभीर होता. कुठे किती कोणत्या महापालिकेमध्ये आयात उमेदवार त्यांना संधी दिली ते साधारण मी तुम्हाला डोळ्यासमोर एक असायला पाहिजे म्हणून सांगतो. मुंबईमध्ये पंधरा, नवी मुंबईमध्ये अठ्ठावीस, धुळ्यामध्ये बारा, जालना बत्तीस, कल्याण डोंबिवली अकरा, नांदेडमध्ये पंचेचाळीस, पासष्ट पैकी पंचेचाळीस, पुण्यामध्ये पंचवीस, पिंपरी चिंचवडला सत्तावीस, सोलापूरमध्ये तीस, नाशिक तेवीस, लातूर अठरा, संभाजीनगर सतरा, चंद्रपूर पाच, ठाणे पाच, जळगाव अकरा, अमरावती आठ, वसई नऊ आणि अकोला सात अशा प्रकारे तीनशे वीस जणांना आयात उमेदवारांना संधी दिली आहे. म्हणजे पंचायत ते पार्लमेंट किंवा शत प्रतिशत भाजप करण्याच्या नादामध्ये भाजपनी सगळं काही बाजूला ठेवलेलं आहे.
तत्वशून्य राजकारण ज्याला म्हणतात ना, त्याचा हा प्रकार. म्हणून मी वारंवार म्हणतो की भाजपची पुरती काँग्रेस झालेली आहे, भाजप भाजप राहिलेली नाही. पार्टी डिफरन्स त्यांनी बोलूच नाही. मुळात केंद्रात दोन हजार चौदा पासून भाजप सत्तेत आहे, राज्यामध्ये काही काळ सत्तेत आहे. एवढं सगळं असताना, भरभक्कम ताकद तुमच्याकडे असताना पंचायत ते पार्लमेंट करण्यासाठी तुम्ही अशा प्रकारे सगळे जर आयात उमेदवार भरायला लागले तर ती भाजप काय राहणार त्याच्यामुळे सगळा तो केर कचराच होणार त्याच्यामध्ये, अक्षरशः केर कचरा होणार. म्हणून मी म्हटलं की भाजपने कमरेचं सोडून डोक्याला गुंडाळलेलं आहे. म्हणजे हे फक्त तुम्हाला उमेदवारी देण्याच्या बाबतीत सांगितलं. तो असंतोष किती खदखदतोय आपण अजूनही पाहतो, त्याचे पडसाद उमटतायत अजूनही. आज उमेदवारी अर्ज माघार घ्यायच्या दिवशी दस्तूर खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना उमेदवारांना फोन करायला लागतोय माघार घे म्हणून. हे किती खेदजनक आहे. म्हणजे तुमच्या हातात काय राहिलंच नाही अशा प्रकारचं आहे. तुम्ही जो अतिरेक केलेला आहे, पक्षांतराचा जो अतिरेक केलेला आहे, त्याचे हे परिणाम आहेत. आणि सामान्य जनतेचा या बाबतीमध्ये फार टोकाचा सूर आहे की भाजपने हे जे सुरू केलेलं आहे सत्तेसाठी, त्याच्या बाबतीत जनतेमध्ये प्रचंड असंतोष आहे. कार्यकर्त्यांमध्ये तर शंभर टक्के आहेच आहे. म्हणजे आपण जर महिलांच्या त्या प्रतिक्रिया पाहिल्या त्या परवाच्या ह्याच्यातल्या, तर त्या पाहिल्यावरती लक्षात येते की आपण निष्ठावंत कार्यकर्ते कशाला म्हणायचं, का आयुष्यभर सतरांच्याच उचलायचे त्यांनी. कित्येक कार्यकर्ते ज्यांनी पक्षाची सदस्य नोंदणी केली, केंद्राचा प्रोग्राम, राज्याचा प्रोग्राम, केंद्र राज्य सरकारच्या वेगवेगळ्या योजना त्या जनतेपर्यंत पोहोचवल्या, त्यांनी आयुष्य घातलं त्याच्यामध्ये. अक्षरशः काही काहींनी घरावरती तुळशीपत्र ठेवून आयुष्य वाहिलेले आहे. त्या कार्यकर्त्यांशी चर्चा केल्यावरती लक्षात येतं की त्या बिचाऱ्यांचा काय दोष आहे, त्यांच्याकडे पैसा नाही हा त्यांचा दोष आहे. फक्त इलेक्टिव्ह मेरिट हे पैसा, इलेक्टिव्ह मेरिट म्हणजे पैसा, तुम्ही मतं खरेदी करू शकता का, हा फक्त एकच निकष त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं. आणि तो पाहून आपले जे गरीब कार्यकर्ते आहेत, सामान्य कार्यकर्ते आहेत, त्यांना तुम्ही पायाखाली घेतला अक्षरशः, हे चुकीचं आहे. म्हणून भाजपच्या बाबतीमध्ये लोकांच्या मनामध्ये प्रचंड नाराजी आहे. ते त्याचा ह्यांनी विचार करायला पाहिजे. आता विचार नाही केला तर पुढे फार गंभीर परिस्थिती आहे. दुसरा विषय, आजची गेल्या आज उमेदवारी अर्ज माघार घ्यायची दुपारी तीन पर्यंत मुदत आहे. दरम्यानच्या काळामध्ये काल उमेदवारी अर्ज माघार घ्यायच्या पिरियडमध्ये टोटल राज्यामध्ये बावीस ठिकाणी बिनविरोध निवडणुका झाल्या. त्याच्यामध्ये बारा जण भाजपचे आहेत, बाकी मग त्याच्यात शिंदेचे, शिवसेनेचे, एक दोन इतर पक्षांचे आहेत. आता मी पहिल्यांदाच ऐकतोय की हे राज्यामध्ये आतापर्यंत सगळ्या ज्या निवडणुका पाहिल्या त्याच्यामध्ये महापालिका निवडणुकाला बिनविरोध होतोय, एक दोन एक दोन कधीतरी असतात ते, पण एकूण राज्यामध्ये बावीस ठिकाणी बिनविरोध झाले. कुठे काय, कल्याण डोंबिवलीमध्ये भाजपचे जवळपास रेखा चौधरी, आसावरी नवरे, रंजना पेनकर, ज्योती पटे ज्योती पाटील, मंदा पाटील ह्या भाजपचे उमेदवार बिनविरोध झालेले आहेत. धुळ्यामध्ये उज्ज्वला भोसले, प्रफुल्ल पाटील, सुरेखा उगले हे बिनविरोध झालेले आहेत. नंतर पनवेलमध्ये भाजपचेच नितीन पाटील, भिवंडीमध्ये सुमित पाटील, जळगावमध्ये उज्ज्वला बेंडाळे, पिंपरी चिंचवडमध्ये रवी लांडगे हे भाजपचे हे भाजपचे बारा उमेदवार बिनविरोध झालेले आहेत. विशेष आहे म्हणजे कसे बिनविरोध झाले, काय झाले, त्याच्यामध्ये धाक दपटशा झाला का? आज संजय राऊतांनी आरोप केलेत प्रेस कॉन्फरन्समध्ये की राहुल नार्वेकर यांनी सुद्धा त्यांच्या नातेवाईकांना जे उमेदवारी अर्ज दाखल केले तर प्रतिस्पर्ध्यांनी उमेदवारी अर्ज दाखलच करू नये यासाठी दमदाटी केली. विधानसभेचे अध्यक्ष अशा प्रकारे जर वागत असेल तर ते सुद्धा गंभीर आहेत. स्वतः राहुल नार्वेकरांनी त्याचा इन्कार केलेला, मी असं केलेलं नाहीये. परंतु दरम्यान या प्रकरणाची तपासणी करण्यासाठी सीसी फुटेज पाहायला गेले तर सीसी फुटेज गायब आहे. म्हणजे थोडक्यामध्ये काही त्याला घावकाव कुठेतरी पाणी मुरतंय. बिनविरोधच्या बाबतीमध्ये जसं भाजपचं आहे तसंच शिंदेच्या ठाण्यामध्ये सुद्धा शिंदेचे सात उमेदवार बिनविरोध आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये शिवसेनेचे रमेश म्हात्रे, नंतर विश्वनाथ राणे, नंतर वृषाली जोशी, नंतर कल्याण डोंबिवलीमध्येच राजेश मोरे हे बिनविरोध. कल्याण डोंबिवलीमध्ये चार बिनविरोध झाले शिंदेचे. जळगावमध्ये गौरव सोनवणे, मनोज चौधरी आणि प्रतिभा देशमुख हे शिंदेचे बिनविरोध झालेत. अहिल्यानगरमध्ये अजित पवार गटाचे दोन बिनविरोध आहेत, त्याच्यामध्ये कुमार वाकळे, प्रकाश भागानगरे हे बिनविरोध आहेत. मालेगावमध्ये एक इस्लाम पार्टी इस्लाम पार्टीचे मुनीर शेख फकीर मोहम्मद हे बिनविरोध झाले. प्रश्न असा आहे की तीनशे वीस जणांना आयात उमेदवारी, बावीस तब्बल राज्यामध्ये हे बिनविरोध, हे सगळं पाहिलं तर यावेळेसच्या महापालिका निवडणुका ह्या कशा वेगळ्या आहेत, काय पातळीपर्यंत त्याचं राजकारण पोहोचलेलं आहे. अजून तर आज माघारीच्या दिवशीची जे काही बातम्या आणखीन पुढे आलेल्या आहेत त्या तर फार गंभीर आहेत. आणखीनही उद्यापर्यंत, आणखीन संध्याकाळपर्यंत आपल्याला बातमी मिळेल ती त्याची. आणखीनही काय वीस बावीस ठिकाणी बिनविरोध होण्याची शक्यता आहे. ते कशा बिनविरोध होतात? प्रतिस्पर्धी उमेदवार जो आहे त्याला सरळ ऑफर केली जाते, कोटी, दोन कोटी, तीन कोटी, पाच कोटी. पिंपरी चिंचवडला तर एकाने माघार घ्यावी म्हणून तब्बल सात कोटी रुपयाची बोली लावलेली. समोरच्या उमेदवाराला सात कोटी रुपये देऊन त्यांनी माघार घ्यावी, याची बिनविरोध होणार आहे. हा काय प्रकार चाललेला आहे? म्हणजे अशा प्रकारे निवडणुकीच्या राजकारणामध्ये जर पैशाचा इतका भरमसाठ वापर होत असेल आणि सरळ सरळ घेऊ देऊ म्हणजे हा धंदा झालाय. राजकारणातून पैसा, पैशातून राजकारण, त्याचा हा नमुना आहे. एक एक उमेदवारांनी आत्ताच अजून निवडणूक ह्याला मतदानाला पंधरा तारखेपर्यंत अवधी आहे, बारा तेरा दिवस, आत्ताच मताला दोन हजार, तीन हजार, पाच हजार असा भाव पडलेला आहे की आपण एवढी एवढी मतं घ्यायची, त्या मतांची खरेदी विक्री कोणी करायची त्याचे एजंट पण ठरलेले आहेत. जी राज्यातल्या ह्या निवडणुका ज्या आहेत एकोणतीस महापालिकांच्या, त्या सगळ्या आताच्या परिस्थितीत ते वेगळ्या का आहेत? तर निवडणुकीचा अक्षरशः बाजार झालेला आहे. ह्याला सगळेच पक्ष कारणीभूत, म्हणजे एकटा भाजप नाही, सगळेच आहेत त्याच्यामध्ये.
की त्यांनी इलेक्टिव्ह मेरिट हे एकच डोळ्यासमोर ठेवून फक्त उमेदवारी दिलेली आहे. म्हणून हा आता खास व्हिडिओ त्यासाठी केलेला आहे की या पुढच्या काळामध्ये राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये निष्ठावंत कार्यकर्त्याची काही कदर राहणार आहे की नाही. मुळात ह्याला मतदार सुद्धा तितकेच दोषी आहेत. मतदारांनी सुद्धा पैसे घेऊन मत देतात आणि त्याच्यामुळं निवडून येणारे सुद्धा पैसे देऊन मतं घेतात, खरेदी करतात आणि निवडून येतात. त्यांना तो ट्रेंड, हा ट्रेंड आता सगळीकडे सर्रास झालेला आहे, ग्रामपंचायतीपर्यंत झालेला आहे. नगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये ते लिलाव झाला. राजगुरुनगरच्या नगरपालिकेमध्ये नगराध्यक्षपदासाठी एक कोटीची दोन कोटीची बोली लागली होती. हे सगळं पाहिल्यावरती लोकशाही कोणत्या दिशेने चाललेली आहे याचं विचार मंथन, याच्यावर चिंतन व्हायला पाहिजे म्हणतो. कारण जनता जोपर्यंत या विषयावर बोलत नाही, सुज्ञ नागरिक बोलत नाही, विचारी नागरिक या विषयावरती बोलत नाही, तोपर्यंत कठीण आहे, काळ कठीण आहे. आणि महापालिका निवडणुका पंधराला आहेत, पण दरम्यानच्या काळामध्ये हे सगळं जे काही सुरू आहे याच्यावर किमान सोशल मीडियावरती आपण जनतेने बोललं पाहिजे. त्यासाठी खास हा व्हिडिओ केलेला आहे. मतांची खरेदी विक्री जी होती आहे ती फार गंभीर बाब आहे. म्हणजे आता आपण जर पाहिलं की महापालिका सगळ्या ठिकाणी जास्तीत जास्त मतदान व्हावं म्हणून जनजागृती करतायत, शपथ घेतायत, हे सगळं ठीक आहे, ते एक त्यांचा तो प्रशासनाचा भाग झाला. पण प्रत्यक्षामध्ये हे जे काही सगळं खाली पैशाचा बाजार मांडलेला आहे, सगळा निवडणुकीचा बाजार जो सुरू, निवडणुकीचा अक्षरशः बाजार झालेला आहे, तो पाहिला तो जो विचारी माणूस आहे तो मतदानाला येईल का हो? जे गुन्हेगार आहेत त्या गुन्हेगारांना उमेदवारी दिली जाते, जेलमध्ये असलेल्यांना उमेदवारी दिली जाते. पुण्यातलं आपण प्रकरण पाहिलं, राष्ट्रवादीचं प्रकरण, त्याच्यामध्ये संपूर्ण राज्यभर त्याच्यावरती टीका सुरू आहे. हे पाहिल्यावरती म्हणजे आता फक्त राष्ट्रवादी अजित पवारांचीच करते का नाही, त्याच्या पुढे जाऊन भाजपने दोन पावलं पुढे आणखी ही टाकली. दोन तीन खुनामध्ये दोषी असलेला जो माणूस आहे त्याला उमेदवारी दिली. पिंपरी चिंचवडला सुद्धा दोन हाफ मर्डरचे केसेस दाखल असलेल्या मुलाला राष्ट्रवादीने उमेदवारी दिली. हे सगळं जर पाहिलं राज्यामध्ये अनेक ठिकाणी अशा गुन्हेगारांचा राजकारणातील सहभाग, त्याच्यामुळे सुज्ञ जनता राजकारणापासून जी बाजूला होत चाललेली आहे, हे लोकशाही संपवण्याचं कारस्थान आहे. अशा प्रकारे जर सगळं सुरू झालं आणि भाजप हा भाजपवर का आता हे सगळं बोलायचं कारण येतं, केंद्रात राज्यात भाजप आहे, सत्तेत भाजप आहे. पत्रकारांनी आणि बाकी सुज्ञ नागरिकांनी याचं विश्लेषण करायला पाहिजे. हे जे चाललं हे चुकीचं आहे, या चुकीच्या गोष्टीवरती आपण बोट ठेवणं आपलं काम आहे. अजूनही वेळ गेलेली नाही, जनहो विचार करा, तुम्ही सुद्धा या विषयावरती व्यक्त व्हा. धन्यवाद.